हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी NMMS ह्या परीक्षेचं बुद्धिमत्ता चाचणीचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहा मित्रांनो, आज आपण कोणता टॉपिक सिलेक्ट केलेला आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि खूप विद्यार्थ्यांना अवघड जाणारा टॉपिक आहे. स्वाध्याय 9.7मधले आपण हे जे ठोकळे आहेत मित्रांनो, 2 ठोकळा आहे, इथं 3 आहेत, इथं 4 आहेत. या ठोकळ्यांना कसं सॉल्व करायचं ती पद्धत आज आपण शिकणार आहे. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची आणि एकदम सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच ट्रिकनं तुम्ही गणित काय करू शकता, सॉल्व करू शकता. आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, ह्याच टाईपचे आपण प्रश्न घेणार आहोत, म्हणून मी तुम्हाला प्रश्न क्रमांक 5व्यापासून सुरू करणार आहे. तर आता ह्या प्रश्नामध्ये काय म्हटलं पहा मित्रांनो, सोबत एका घन ठोकळ्याच्या आकृत्या दर्शवलेल्या आहेत. यावरून या घन ठोकळ्याच्या वरच्या पृष्ठभागावर जर 2 हा अंक असेल तर तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक असेल? जर वरच्या पृष्ठभागावर जर 2 आला असेल तर तळाच्या म्हणजे एकदम खालच्या भागाला कोण असेल, म्हणजे 2च्या विरुद्ध कोण असेल, असा प्रश्न दिलेला आहे. तर आता आपल्याला या दोन ठोकळ्यावरून एकमेकाच्या विरुद्ध कोणकोणते नंबर आहेत ते सर्व आपल्याला इथं काढायचे आहेत. मग जर आपल्याला सर्व भेटले तर 2चं पण विरुद्ध संख्या कोणती आहे ते भेटते आणि जे 2ची विरुद्ध संख्या आहे तीच काय असणार आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर आता हे दोन ठोकळे आहेत ना, तर तुम्हाला ट्रिक सांगणार आहे मित्रांनो, सुरुवातीपासून लक्ष द्या. जर तुम्हाला एकदा ट्रिक समजली तर तुम्ही ह्या सर्व प्रश्नांना हेच ट्रिक वापरून सर्व प्रश्न सॉल्व करू शकता. तर ट्रिक कशी आहे पहा मित्रांनो. आता असा एक तुम्हाला टेबल बनवायचा आहे. एकदा जर बनवला की मग तुम्हाला वेळ लागत नाही एकदा प्रॅक्टिस केल्यानंतर. आता इथं मी 1 क्रमांक दिलो, इथं 2 क्रमांक दिलो. 1 क्रमांक म्हणजे ठोकळा क्रमांक 1, 2 म्हणजे ठोकळा क्रमांक 2. इथे तुम्हाला सेम शब्द दिसत आहे. सेम म्हणजे 1 वर 1मध्ये सेम अंक कोणता आहे आणि 2मध्ये सेम अंक कोणता आहे. 1मध्ये 1 सेम आहे, 2मध्ये सुद्धा 1 सेम आहे. तर पहा मित्रांनो, इथं ठोकळ्यामध्ये दाखवतो तुम्हाला. हे ठोकळा क्रमांक 1 आहे आपला, हा ठोकळा क्रमांक 2 आहे. याच्यामध्ये सुद्धा 1 आहे, याच्यामध्ये सुद्धा 1 आहे. म्हणून मी काय लिहिलो मित्रांनो पहा, सेम लिहिलेला आहे वर शब्द, का म्हणजे आपल्याला ठोकळा 1 आणि 2 मधले सेम अंक सुरुवातीला लिहून घ्यायचे आहेत. नंतर पहा मित्रांनो, इथं क्लॉकवाईज शब्द आलेला आहे, म्हणजे घड्याळाच्या दिशेने. आता आपल्याला घड्याळाच्या दिशेने आपला नंबर फिरवायचा आहे मित्रांनो. घड्याळाच्या दिशेने म्हणजे तुम्हाला कळते मित्रांनो, याच्या अगोदर खूप साऱ्या बेसिक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर घड्याळाच्या दिशेने म्हणजे कसं असते मित्रांनो, समजा अशी घड्याळ आहे, इथं जर 12 वाजले तर घड्याळाच्या दिशेने 12 जर वाजले मग नंतर आपण काय करतो, 1 वाजतो. हे असं घड्याळाच्या दिशेने म्हणजे असं फिरवणे घड्याळाच्या दिशेने. तर आपल्या घड्याळाच्या दिशेने फिरवायचं आहे. ठोकळा क्रमांक 1मध्ये एक अंक कुठं आहे ते बघायचं, त्या एकला घड्याळाच्या दिशेने फिरवायचं. का एकलाच फिरायचं, कारण एक एक सेम असल्यामुळं. तर ठोकळा क्रमांक 1मध्ये ह्याला जर आपण घड्याळाच्या दिशेने फिरवलं ह्या अंकाला, तर हा अंक कुठं जाते, हे इथं जाते मित्रांनो. असं घेतलं तर उलट दिशेने होते, तुम्ही असं घेतला तर घड्याळाच्या दिशेने होते. म्हणजेच एकला घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर पुढचा नंबर कोणता येणार आहे, हा येणार आहे 4. म्हणजेच आकृती क्रमांक 1मध्ये घड्याळाच्या दिशेने 1च्या नंतर कोण येऊ लागलं, 4 आलं, म्हणून इथं 4 लिहायचं. आता आकृती क्रमांक 2मध्ये 1कडे जायचं, त्यालासुद्धा घड्याळाच्या दिशेने फिरवायचं. पहा आकृती क्रमांक 2मध्ये 1 इथं आहे, त्याला घड्याळाच्या दिशेने फिरवणे म्हणजे इकडे फिरवणे. जर तुम्ही या एकला असं वरून फिरत असेल तर विरुद्ध दिशेने होते. घड्याळाच्या दिशेने इकडे जर नेलो तर 5 येत आहे म्हणून मित्रांनो क्रमांक. मग आकृती क्रमांक 2मध्ये एकला जर आपण घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर काय येऊ लागलं, 5 येऊ लागलं. आता परत काय करायचं आहे, आता 1ची बारी झाली, आता 4 आणि 5ची बारी. ह्या 4ला आपल्याला काय करायचं आहे, घड्याळाच्या दिशेने फिरवायचं आहे आकृती क्रमांक 1मध्ये. तर आकृती क्रमांक 1मध्ये 4 इथं आहे मित्रांनो, ह्याला आपण घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर हे असं इकडं जाते मित्रांनो, म्हणजेच घड्याळाच्या दिशेने काय येणार, 6 येणार. म्हणजे आकृती क्रमांक 1मध्ये काय येणार, इथं 6 येणार. आता आकृती क्रमांक 2मध्ये 5ला घड्याळाच्या दिशेने फिरवायचं आहे. तर आकृती क्रमांक 2 पहा मित्रांनो, इथं 5 आहे. जर घड्याळाच्या दिशेने फिरवणं म्हणजे इकडं वर असं नेणे, जर तुम्ही असं उलटे नेला तर विरुद्ध दिशेने होते. तर घड्याळाच्या दिशेने 5 कोणता आहे, हा, म्हणजे कुठं जाते, इथं जाते 5, म्हणजे 3 क्रमांक आहे घड्याळाच्या दिशेने, म्हणजे इथं काय येणार, 3 येणार मित्रांनो. हे आपल्याला काय करायचं आहे, ह्या तक्ता असा काढायचा आहे. सुरुवातीला आपण 1 नंबरची आकृती, 2 नंबरची आकृती सेम सेम शब्द लिहिलो. 1ला जर घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर 4 भेटलं, दुसऱ्या नंबरच्या आकृतीमध्ये 1ला जर घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर 5 भेटलं. परत आपण 1 नंबरच्या आकृतीमध्ये 4ला घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर 6 आलं, दुसऱ्या नंबरमध्ये 5ला घड्याळाच्या दिशेने फिरवलं तर 3 आलं. तर आता ह्याच्यावरून तुम्हाला काय भेटतं पहा मित्रांनो, हे जे 2 आहेत वेगवेगळे, म्हणजेच हे 4च्या विरुद्ध कोण असणार आहे आपलं, 5 असणार आहे, आणि तिकडं पलीकडे 6च्या विरुद्ध कोण असणार आहे आपलं, 3 असणार आहे. आणि उरलं कोण आता, उरलं फक्त आपलं 2 आणि त्याच्यासोबत कोण उरलं, 1 हा नंबर उरला. म्हणजे ह्या तक्त्यावरून तुम्हाला ह्या सर्वांचे एकमेकाच्या विरुद्ध कोण आहेत ते सर्व नंबर भेटलेत. जर एकदा हे नंबर तुम्हाला भेटले तर कोणताही प्रश्न कसाही विचारला तरी तुम्ही उत्तर सांगू शकता. तर हा प्रश्न कसा आहे, या घनठोकळ्याच्या वरच्या पृष्ठभागावर जर 2 हा अंक असेल तर तळाच्या पृष्ठभागावर कोण, म्हणजे 2च्या विरुद्ध आपल्याला विचारले, तर इथं 2च्या विरुद्ध कोण आहे, 2च्या विरुद्ध 1 आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांकमध्ये 1 कुठं आहे, 1 आहे आपल्या 3मध्ये, म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं बरोबर असणार आहे. तर आता इथं 3 आकृत्या आहेत आणि इथं ABCD दिलेले आहे, ते सुद्धा ह्याच प्रकारे तुम्हाला करायचं आहे. 3 आकृत्यामध्ये एक अंक सारखा कोणता आहे बघायचं. तर ह्या पहिल्या आकृतीमध्ये सुद्धा C आहे, ह्या दुसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा C आहे, म्हणजे ह्या सीला आपल्याला घड्याळाच्या दिशेने फिरवायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने तक्ता काढायचा, काहीच वेळ लागत नाही. आता पहा मी काढतो इथं आकृती नंबर 1, आकृती नंबर 2. मग आता याला काय करायचं तुम्हाला, इथं वर लिहायचं आहे सेम नंबर, इथं लिहायचं आहे तुम्हाला सेम अंक, इथं काय लिहायचं आहे तुम्हाला घड्याळाच्या दिशेने, इथं लिहायचं आहे हे घड्याळाच्या दिशेने, व्यवस्थित तुम्हाला लिहायचं आहे घड्याळाच्या दिशेने. आता घड्याळाच्या दिशेने वगैरे लिहिणार गेलं तरी चालतंय. आता तुम्हाला समजण्यासाठी मी तुम्हाला इथं काढत आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आपण इथं काय करूया, आता हा टेबल कंप्लीट करूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित उत्तरं सापडतात. सुरुवातीला तर काय करायचं आहे, आकृती 1 आणि 2मध्ये सेम सेम अंक लिहून घ्यायचे. आकृती 1मध्ये पहा मित्रांनो, याच्यामध्ये C आहे आणि 2मध्ये सुद्धा काय आहे आपलं C आहे, म्हणजे दोन्ही पण मध्ये C C आहे. तर आपण काय